रामकृष्ण हरी माऊली. श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक अकरा भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाशी बोलू लागलेले आहेत. आणि वास्तवात जी गीता जन्माला आली, जे गुह्य ज्ञान सर्व जगासाठी भगवंतानं निरूपण केलं, त्या ज्ञानाची सुरुवात खऱ्या अर्थानं जर बघायची झाली तर या श्लोकापासून होते असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या गीतेत अठरा अध्याय आहेत. पहिला अध्याय अर्जुन विषाद योग आपण पाहिला, हा दुसरा सांख्य योग. पण वास्तवात भगवंताला जे काही अर्जुनाला सांगायचं आहे किंवा जे गुह्य ज्ञान अर्जुनासाठी भगवंतानं या गीतेच्या माध्यमातून प्रतिपादन केलं, त्या ज्ञानाची सुरुवात, त्या गुह्य ज्ञानाची सुरुवात या श्लोकापासून झाली आहे असं म्हटल्यास जास्तीचं होणार नाही किंवा वावगं ठरणार नाही. कारण खऱ्या अर्थानं गीता उपदेशाला सुरुवात या श्लोकापासून झालेली आहे. कारण अर्जुन असणारा आपला सर्व भावानं भगवंताला शरण गेलेला आहे. काहीच आपल्याजवळ अर्जुनानं ठेवून घेतलं नाही. जे काही मनामध्ये होतं ते सगळं काही भगवंतासमोर व्यक्त केलं आणि व्यक्त करून मग तो असणारा अर्जुन आता भगवंताच्या समोर दीनपणे बसलेला आहे. भगवंतानं सगळं काही अर्जुनाचं म्हणणं ऐकलं, थोडंसं स्मित हास्य केलं आणि रागाच्या स्वरामध्ये, रागावलेल्या स्वरामध्ये अर्जुनाशी भगवंत बोलू लागलेले आहे. आता देवालाही राग यावा का? राग येतो. आईलाही आपल्या लेकराचा राग येतो. मग आईला लेकराचा राग येतो म्हणून आईला येणारा जो राग आहे तो वाईट आहे का चांगला? चांगलाच असणार आहे महाराज. कारण आपल्या लेकराच्या हितासाठी आई आपल्या लेकरावर रागावते. जसं एखाद्या वैद्याकडे आपण डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर आपल्याला कडू, चवीला कडू असणारे औषध आपल्याला देतात आणि ते आपल्याला घ्यायला सांगतात. मग मुळात त्यांचा डॉक्टरचा हेतू असा असतो का की आपल्याला काहीतरी कडवट खाऊ घालायचे? नाही, आपल्या आजार दूर करावा हा मूळ उद्देश त्या डॉक्टरचा असतो, त्या वैद्याचा असतो. आणि त्याच न्यायानं थोडंसं रागावलेल्या स्वरामध्ये भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला बोलू लागले. अरे म्हणले अर्जुना, अरे म्हटलं केव्हापासून पाहतोय मी, काय लावलंय तू हे? मी हेच करणार नाही, मी तेच करणार नाही, मी असंच करणार आहे, हे तसंच करणार आहे. अरे तुला काही तर सांगावं म्हटलं तर तू नीतीच्या नीतिशास्त्राच्या गोष्टी मला सांगतोस, पंडितासारखं बोलतोस. अज्ञानी आहे म्हणावं तर तुला सगळं काही समजत आहे, आणि ज्ञानी म्हणावं तर मग तुला उपदेश काय करावा, काय सांगावं काय?
अरे जे ज्ञानी असतात ना ते मेलेल्याबद्दल किंवा मरणाऱ्याबद्दल काहीच कसल्याच प्रकारचा खेद व्यक्त करत नाहीत, रोष व्यक्त करत बसत नाहीत. कारण त्यांना माहिती असतं की मरणारा जन्माला आलाय ना तो मरणारच आहे, तो काही जिवंत राहण्यासाठी जन्माला आलेला नाही. जो जन्मतो तो मरतोच, त्याचं मरण अटळ आहे. एखाद्या वेळेस एखाद्याचा जन्म अटळ नसेल पण मरणं हे अटळ आहे म्हणजे आहे. जो जन्माला आला ना तो मरणार आहे. आणि तुला वाटतंय तू यांना मारणार आहेस, हे मरणार आहेत, आणि मग माझं कसं, एवढा कुलक्षयाचं पाप माझ्या माथ्यावर पडेल, माझे पित्र नरकात जातील, अशी अवस्था, असा विचार तू करत बसतोय. तुला शहाणं म्हणावं का वेडं म्हणावं हेच मला कळत नाही, कारण तू दोन्ही प्रकारच्या गोष्टी करतोयस. शहाणपणाच्याही गोष्टी बोलतायस आणि एखाद्या वेड्या माणसासारखं पण तुझ्या मनामध्ये असणाऱ्या गोष्टी तू बोलत आहेस. त्याच्यामुळे भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगू लागले, अरे म्हटले हे सोडून दे तू विचार करणं. तुझ्या मनामध्ये जो शोक आहे, जो मोह आहे, तो मोह, त्या मोहाचा त्याग करून टाक, त्या शोकाचा त्याग करून टाक, कारण हे काही तुझ्या फायद्याची गोष्ट नाही. आणि अशा आवाजामध्ये बोलत असताना भगवंताने सांगितलं, तू जर यांना नाही मारलं तर हे चिरंजीव राहणार आहेत का? समज तू युद्ध नाही केलं, द्रोणाचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत, तुझे बंधू असणारे, तुझे सा मामा सासरे, तुझे आप्तेष्ट सगळे काही आहेत, मग हे जन्माला आलेले आहेत, मग तू जर यांना नाही मारलं तर हे मरणार नाहीत का? अरे हे मरणारच आहेत, निश्चित मरणार आहेत. तू नाही मारलं तरी हे मरणार आहेत. पण आज जे योग जो आलेला आहे तो युद्धाचा प्रसंग आहे आणि या युद्धाच्या प्रसंगामध्ये वीरानं कुठल्याही प्रकारचा मोह आपल्याजवळ बाळगायचा नसतो. वीर वृत्तीनं कुरुक्षेत्रामध्ये रणांगणामध्ये शत्रू पक्षावर विजय मिळवण्यासाठी युद्ध करणं हा वीरा ही वीराची खरी वृत्ती असते, हा वीराचा खरा धर्म आहे. अशा प्रकारचा उपदेशाला सुरुवात, या गीतेच्या मुख्य उपदेशाची सुरुवात भगवान कृष्ण परमात्म्याने या दुसऱ्या अध्यायातील अकराव्या श्लोकापासून सुरुवात केलेली आहे. आता इथून पुढे हळूहळू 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 भगवंत अर्जुनाला या मोहातून बाहेर काढण्यासाठी, या शोकाग्नीतून बाहेर काढण्यासाठी एक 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 प्रकारचं गुह्य ज्ञानाचा उपदेश, एक एक डोस जसं म्हणावं आपण तशा पद्धतीचा देणार आहेत. त्याचं श्रवण आपल्याला हळूहळू हळूहळू पुढे करायचं आहे. आता या पुढील श्लोकामध्ये भगवंत आणखी काय सांगतात हे आपल्याला उद्याला ऐकायला मिळेल. रामकृष्ण हरी.